वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम, शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या व खाऊचे वाटप. गेल्या पंधरा वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात निस्वार्थ भावनेने कार्यरत असणारी शहापूर तालुक्यातील साई कला अकॅडमी दरवर्षी शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम बहुल भागात असणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, शालेय उपयोगी वस्तू तसेच जिल्हा परिषद शाळेमधील असलेल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असते. यावेळी देखील साई कला अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष कल्पेश पवनकुमार अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय स्तुत्य उपक्रम अकॅडमीच्या मार्फत राबविण्यात आला. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कासगाव येथील विद्यार्थ्यांसोबत कल्पेश अग्रवाल यांनी आपला वाढदिवस मोठ्या साध्या पद्धतीने साजरा करून येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना शाळेतील स्कूल बॅग, वह्या व खाऊचे वाटप करून आपल्या वाढदिवसाचा केक विद्यार्थ्यांसोबत कापला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील दिसणारा आनंद विलक्षण होता. याशिवाय शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैरे, जिल्हा परिषद शाळा मुरबीचा पाडा या ठिकाणी साई कला अकादमीच्या अर्थसहाय्यातून नादुरुस्त असलेल्या शौचालयाचे नूतनीकरण करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्याचे उद्घाटन करून ते विद्यार्थ्यांसाठी खुले करण्यात आले. शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असणाऱ्या शासकीय आश्रमशाळा पिवळी या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांना देखील स्कूल बॅग, वह्या आणि खाऊचे वाटप करून या स्तुत्य कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या साई कला अकादमीचे अध्यक्ष कल्पेश अग्रवाल यांनी वाढदिवसानिमित्त केलेल्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. याप्रसंगी अकॅडमीचे सल्लागार कृष्णा शेळके, सदस्य अमन अग्रवाल, जितेंद्र शहा, गणेश म्हात्रे, विजय कोरा, पारस पातकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कासगाव जिल्हा परिषद शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अरविंद घरत, मुख्याध्यापक प्रकाश पडवळ व सहशिक्षिका अश्विना वेखंडे आदी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
तुमच्याकडनं जास्त काय अपेक्षा ठेवत नाही, फक्त एवढीच अपेक्षा करतो, जसं मी माझ्या वाढदिवसांसाठी तुमच्याकडे आलो आणि तुमच्या जोडीला मी वाढदिवस साजरा करतोय, तसं तुम्ही जेव्हा मोठे होणार, तुम्ही जेव्हा स्वावलंबी होणार, त्या टायमाला तुम्हीही काहीतरी समाजाला देणं लागतं हे हेतू कधी पण मनात ठेवा आणि हा हेतू कधी विसरू नका. आणि तुम्ही पण असंच लोकांना काहीतरी द्यायचंय, आपण समाजाला काहीतरी द्यावा लागतो हे उद्देश धरून आणि तुम्ही पण असंच पुढं दुसऱ्याला मदत करा ज्याला गरज असेल त्याला. एवढंच मी सांगणार आणि thank you. Bus.